कलापूर म्हणून ओळख असलेल्या आपल्या कोल्हापूरमध्ये असा एक स्टुडिओ आहे ज्याने इतिहास पाहिलाय. मूकपटांपासून ते बुलंद ऐतिहासिक संवादापर्यंतचा प्रवास अनुभवलाय आणि तो आहे कोल्हापूरच्या मातीतील अमूल्य असा जयप्रभा स्टुडिओ. जयप्रभा स्टुडिओ म्हणजे कलामहर्षी bhalji pendharkar यांचा संसारच जणू, जिथे bhalji pendharkar या चित्रतपस्वीने आपल्या कलेसाठी अवघं आयुष्य समर्पित केलं. मूकपटांच्या टायटल्सपासून सुरुवात करून एक महान दिग्दर्शक म्हणून नावारूपाला येत वयाच्या शहाण्णवाव्या वर्षांपर्यंत अविरतपणे चित्रपट निर्मिती करतच राहिले. एकोणीसशे तीसच्या दशकात सुरू केलेला कोल्हापूर सिनेटोन, मग प्रभाकर आणि शेवटी जयप्रभा स्टुडिओ या नावाने तो अजरामर झाला. आणि याच वास्तूमध्ये पावनखिंड, राजा शिवछत्रपती, बलिदान, मोहित्यांची मंजुळा असे दर्जेदार चित्रपट निर्माण झाले. तर ऐरणीच्या देवा तुला हे सुप्रसिद्ध गीत असलेला साधी माणसं हा चित्रपट देखील भालजींनी याच स्टुडिओमध्ये घडवलेला. याच ऐतिहासिक स्टुडिओमध्ये पृथ्वीराज कपूर, राज कपूर यांचे पहिले चित्रपट चित्रित झालेले. मात्र एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये गांधी हत्या प्रकरणानंतर झालेल्या दंगलीमध्ये हा स्टुडिओ आगीत भस्मसात झाला आणि त्यात नुकतेच तयार झालेले मीठ भाकर आणि मेरे लाल हे चित्रपट अक्षरशः जळून गेले. पण हार मानेल तो मराठी माणूस कसला. त्यांनी स्वतःच्या पैशातून पुन्हा स्टुडिओ उभा केला आणि त्यात मीठ भाकर हा चित्रपट तयार केला आणि तो हिटही ठरला. चित्रपटसृष्टीसाठी दिलेल्या उत्तुंग योगदानासाठी भालजींना एकोणीसशे एक्क्याण्णव साली दादासाहेब फाळके पुरस्काराने गौरवण्यात आले. आणि अशा bhalji pendharkar यांचा जयप्रभा स्टुडिओ म्हणजे मराठी चित्रपटसृष्टीला दिलेली एक वेगळी ओळख आहे. संवाद सेतूकडून chitratapasvibhaljipendharkar यांना मानाचा मुजरा.